तुम्हाला खोटं सांगत नाही, पण हे माझं एका तासभराचं नियोजन आहे. मला करावं वाटलं की मी केल्याशिवाय राहत नाही, हा माझा स्वभाव आहे. आणि त्याचंच आज मी काहीतरी बाबासाहेबांचं देणं लागतंय मला, कारण असे कार्यक्रम अजून केजमध्ये झाले नाहीत राजे. आम्ही फक्त एक दोन तीन वर्षापूर्वी रॅली काढली होती, आजही रॅलीचं नियोजन होतं, पण बाकीकडे आचारसंहिता आहे आणि आपण उगाच कशाला हे करायचं, म्हणून मी म्हटलं छोटेखानी का होईना, पण हा छोटेखानीचा कार्यक्रम मोठा झाला. आमच्या भीमाच्या वाघिणी सगळ्या येऊन बसल्या, तरीही काही घरात बसल्या, त्यांना माहिती नाही की हा बसण्याचा अधिकारही फक्त आणि फक्त बाबासाहेबांनी दिला. बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नसतं तर तुम्हाला कुणीही जे के फंक्शन हॉलमध्ये येऊ दिलं नसतं. बाबासाहेबांनी संविधान दिलं नसतं तर तुम्हाला कुणीही दागिने घालू दिले नसते. बाबासाहेबांनी तुमच्यासाठी काय केलं माय मानवांनो, सांगायला मला दुःख वाटते की या ठिकाणी आलेल्या काही महिला माझ्या म्हणल्या लय काम आहे. अरे बाबासाहेबांनी आयुष्यभर काम केलं तेव्हा आम्हाला संविधान दिलं आणि म्हणून आम्ही माणूस म्हणून जगू लागलो. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि महिला ह्या अतिशूद्र असायच्या बरं का, अतिशूद्र महिला कशा असायच्या? कुठल्याही धर्मातली महिला ही कशी असायची? अतिशूद्र. म्हणजे तिला शिक्षणाचा अधिकार नाही, तिला बोलण्याचा अधिकार नाही, तिला वागण्याचा अधिकार नाही, तिचा संपत्तीमध्ये अधिकार नाही, तिला वर निवडीचा अधिकार नाही, तिला शिक्षणाचा तर नाहीच नाही. म्हणजे कुठल्याच अँगलने मनुस्मृतीने महिलांना दखलपात्र ठेवलेलं नव्हतं. त्यांचं माणूस म्हणून जगणं आहे ते जगणं हिरावून घेतलं होतं. आणि मग बाबासाहेब आले आणि बाबासाहेबांनी आम्हाला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हे भारतीय काय दिलं? संविधान दिलं. एकदा टाळ्या. आणि हे भारतीय संविधान बाबासाहेबांनी कुठल्याही देवाला अर्पण केलं नाही माय मावल्यांनो. कुठल्या खंडोबा, म्हसोबा, येडाई, जोगाई, अंबाई कोणत्याही देवदेवताला अर्पण केलं नाही. तर हे बाबासाहेबांनी लोकांना, लोकांनी लोकांचं लोकांसाठी चालविलं राज्य म्हणजे लोकशाही राज्य. आणि हे लोकशाही राज्याचं संविधान जगातलं सर्वात उत्कृष्ट संविधान हे आज आम्हाला बाबासाहेबांनी दिलं. आणि म्हणून तुमच्या फुलेनगरमधली घरात भाकरी थापणारी बाई या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून काम करते आणि कामही करते तर वाघिणीसारखं काम करते, कायदा वाचून काम करते, खूप सारा निधी आणण्याचं काम करते.
हे फक्त किमया बाबासाहेबांच्या संविधानाची आहे. ही किमया कोणाची आहे? फक्त बाबासाहेबांच्या संविधानाची. पंचवीस नोव्हेंबरला साहेब बाबासाहेबांचं शेवटचं भाषण संविधानाच्या संदर्भाने झालं. बाबासाहेब शेवटच्या भाषणामध्ये म्हणतात की एखाद्या देशाचं संविधान कितीही चांगलं असलं पण संविधान चालवणारे चांगले जर नसतील, त्यांचं डोकं चांगलं जर नसतील तर ते संविधानाचा पुरेपूर वापर शासनामध्ये आणणार नाही. आणि एखाद्या देशाचं संविधान जरी असं तसं असलं आणि चालवणारे चांगले असले तर ते त्याचा वापर केल्याशिवाय राहणार नाही. आणि हे चांगले माणसं असतील तर संविधानाचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. काय काय नाही, जगण्याचा अधिकार, प्राण्यांना तेवढाच अधिकार, महिलांना तेवढाच अधिकार. अरे तुम्ही एक पान वाचू शकत नाही त्याच्यातलं. बाबासाहेबांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लिहून हा हा हात दुखला तर हा हात बांधायचे बाबासाहेब. एक हात जर दुखायला लागला तर दुसऱ्या हाताने बाबासाहेब लिहायचे. बाबासाहेब दोन्ही हाताने लिहायचे. एवढं महामानव ते होते. आणि हा तुम्हाला सांगायचं म्हणजे हा जो दिवस होता का सव्वीस नोव्हेंबर, हा दिवस राष्ट्रीय कायदा दिवस म्हणून साजरा केला जायचा. राष्ट्रीय कायदा दिवस शासनाने ह्या दिवसाला राष्ट्रीय कायदा दिवस म्हणून साजरा केला केला जावा असं हे होतं. पण बाबासाहेबांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त साहेब दोन हजार पंधरा मध्ये ह्या दिवसाला संविधान दिवस म्हणून मान्यता मिळाली आणि आता तो संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो आणि हे जगामध्ये साजरा करतात. भारत देशात तर साजराच करतात, पण उत्कृष्ट संविधान असल्यामुळे तो सगळीकडे साजरा केला जातो. आम्हाला जगण्याचा अधिकार असेल, आम्हाला बोलण्याचा अधिकार असेल, आम्हाला हसण्याचा अधिकार असेल, प्रॉपर्टी नावावर करण्याचा अधिकार असेल, महिलांनी राजकारणात आलं पाहिजे हा अधिकार असेल, हे सगळे अधिकार बाबासाहेबांनी संविधानामध्ये दिले. इंग्लंड अमेरिकेसारख्या देशामध्ये महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता मायमावल्यांना, पण बाबासाहेबांनी ह्या संविधानामध्ये भारताच्या महिलेला, मग ती दलित असेल, कष्टकरी असेल, ओबीसी असेल, ऊस तोडणारी असेल, नाली काढणारी असेल, मांगाची असेल, महाराची असेल, वंजाराची असेल, कैकाड्याची असेल, भंगारवाली असेल, त्या सगळ्या महिलेला मतदानाचा एक अधिकार देऊन समानता आणली. आणि म्हणून आता तुमच्याकडे राजकारणी लोक विचारायला येतात. नसता तुम्ही घरात बसला असतात तरी तुम्हाला कुणी विचारलं नसतं, तुमच्या जीवाची काय झाली असते हाल तर तुम्हाला कुणी विचारलं नसतं. एवढंच मी तुम्हाला सांगते, मला या ठिकाणी बाबासाहेबांचं ऋण व्यक्त करण्याची संधी संविधान दिवसाच्या माध्यमातून मिळाली. या ठिकाणी छोटेखानीच कार्यक्रम.
या ठिकाणी छोटेखानी कार्यक्रम म्हणता म्हणता मोठा झाला आणि बाबासाहेबाच्या संविधानामुळे देशाच्या पहिल्या राष्ट्रपती महिला झाल्या प्रतिभाताई पाटील, आणि आताही राष्ट्रपती आहेत द्रौपदी, कोण सांगताय? द्रौपदी मुर्मू. त्याही सर्वोच्च खुर्चीवर बसल्या, त्या आदिवासी समाजातून आहेत. पण बाबासाहेबांनी जे आम्हाला संविधान दिलं, समता, न्याय, बंधुत्व हे सगळं दिलं, जगण्याचा अधिकार दिला, बोलण्याचा अधिकार दिला, उभं राहण्याचा अधिकार दिला, स्वतःचा वर निवडण्याचा अधिकार दिला, पक्षाला प्राण्याला वाचा दिली, मुक्यांना वाचा फोडण्याचं काम बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून केलं. एवढीच विनंती असेल, ही प्रथा आम्हाला कायम ठेवायची आहे साहेब. प्रत्येक वर्षी सव्वीस सव्वीस नोव्हेंबरला आम्हाला हा कार्यक्रम घ्यायचा आहे. घ्यायचा आहे का नाही? कारण आम्ही बाबासाहेबाचं ऋण फेडला गरजेचं आहे. मी माझ्या खुर्चीवर आहे म्हणून हा कार्यक्रम मी लावला आहे. फार मोठा माझ्या काल डोक्यात आलं आणि करावं वाटलं आणि केला. तुम्ही सगळ्या जणी या ठिकाणी आलात, माझ्या कार्यक्रमाला हजर राहिलात. नगराध्यक्ष बाबासाहेबाच्या विचाराची आहे हे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे सगळ्यांचं तुमचं खूप खूप अभिनंदन करते आणि संविधान दिनाच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते. जय भीम, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हात असतील तर करावं, आहेत का? दिलेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. जय भीम, जय संविधान.
मेन रोडला कमान झाली पाहिजे, हे एक प्रश्न मार्गी लावा, म्हणजे तुमचे खूप खूप धन्यवाद होतील. त्यानंतर मी मॅडमना अशी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलायचे.
आता यो काही सोडणार नाहीत आणि मॅडमने तर ते दररोज हे असतंय, बा ह्यांचं अक्काचं तर म्हणलं ते स्वप्नच आहे. तर आता या भागातून बनसोड मॅडमला तुम्ही निवडून दिलं, नशिबानं ते नगराध्यक्ष झाल्या, त्या ठिकाणचे सर्व प्रश्न आपण मिटवू, येणाऱ्या मीटिंगमध्ये तशा पद्धतीचा सुंदर ठराव घेऊ आणि ते सुद्धा नवीन वर्षामध्ये तुम्हाला लोकार्पण करण्यासाठी या कालावधीमध्ये तुम्हाला चालू करण्यासाठी आपण त्या ठिकाणी परवानगी देऊ. आणि येणाऱ्या वर्षामध्ये संविधान चौक आणि सुंदर महात्मा फुले नगरमधले कमान, पण त्या कमानीतून येताना काय करायचं लक्षात आहे का? मायबापाची इमानदारीनं कमानीतून येणाऱ्या प्रत्येक माणसानं तिची जाणीव ठेवावी एवढीच विनंती करतो, बाकी काय नाही. आज ज्याला जाणीव नाही ठेवायची तरी कमानीतून फेकून घ्यायचं, दुसरं नाही.
एवढा शब्द तुम्हाला देतो. जसं आमच्याकडून भांडून घेतात तसं मला भांडावं लागेल.
सव्वीस नोव्हेंबर या दिवशी आपण संविधान दिन हा साजरा करतोय, परंतु एकोणीसशे पन्नास एकोणपन्नास साली आपल्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान आपल्याला दिलं आणि एकोणीसशे पन्नासपासून हे संविधान लागू झालं. परंतु मला तरी वाटतं, मी पण एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून काम करते केज शहरामध्ये, पण संविधान दिन असा आपल्या महिलांनी एकत्रित येऊन सार्वजनिक ठिकाणी साजरा करण्याचं तरी धाडस आपल्या नगराध्यक्ष ताई यांनी सुरुवात केली. आणि ही सुरुवात अशी एक दिवस नाही तर आपल्या घराघरात हे संविधान दिन साजरा झाला पाहिजे. फक्त सव्वीस नोव्हेंबर या दिवशी नाही तर हा आपल्या मगाशीच आपण आम्ही येण्या अगोदर संविधानाचं वाचन झालं होतं. कारण संविधान हे फक्त एक दिवस वाचण्यापुरतं नाही तर ते आपण त्याच्यातले जे मूल्य आहेत ते आपण जोपासले पाहिजेत आणि ते आपल्या मुलामध्ये, आपल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये त्याचं जोपासना झाली पाहिजे. तर मला एवढं म्हणायचं, आज या ठिकाणी येण्याचा अधिकार आपल्याला कुणी दिला तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. नाहीतर महिला म्हणलं तर महिला ही कुठल्या ह्याच्यामध्ये होते तुम्हाला माहिती आहे. एवढा अधिकार देऊन सुद्धा आपली आणखीन किती परिस्थिती बेकार आहे महिलांची, तर आपण रोज बातम्यामध्ये ऐकतोय. कारण प्रत्येक दिवस एक घंटा असा सुद्धा जात नाही की महिलेवर अत्याचार अन्याय झालेला नाही. एवढा अधिकार देऊन, स्वातंत्र्य देऊन सुद्धा आपल्यावर ही पर ही आली. आणि जर हे महामानवांनी केलंच नसतं तर आपली काय परिस्थिती झाली असती हे आपण विचार केला पाहिजे. त्यासाठी आपण त्यांनी दिलेले विचार, त्यांनी दिलेले आचार हे आपण अंगीकारले पाहिजेत आणि आपल्याला जे माहीत आहे हे दुसऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आपली परिस्थिती काय होती आणि आपण कुठं आहोत हे कशामुळे झालं याचा विचार करायला पाहिजे, पाठीमागं जायला पाहिजे आणि ह्या याच्यावर चाललं पाहिजे. आज या ठिकाणी मला मी थोडं दिलगिरी व्यक्त करते, मॅडमने एकचा टाईम दिला होता, परंतु काही कामं आणि आम्ही पण तिथं ऑफिसमध्ये हे करण्यासाठी आम्हाला थोडा वेळ लागला, पण मी म्हणलं नाही आपल्याला गेलं पाहिजे, कारण आज संविधान दिन साजरा करायचा आहे आणि आपण तिथं सगळ्यात अगोदर असायला पाहिजे होतं, पण उशीर झाला. मी महिलांना बऱ्याच सांगितलं, पण एक सांगायचं मॅडम, आज खंडोबाची यात्रा असल्यामुळं महिला भरपूर, नाही तर या ठिकाणी महिला बसायला जागा पुरली नसती, कारण आनंदगावची यात्रा आहे, बऱ्याच ठिकाणी आज महिला त्या खंडोबाच्या यात्रेला गेलेल्या आहेत. त्याच्याच आहे की आपण संविधानाने आपल्याला जगण्याचा अधिकार दिलाय, स्वातंत्र्य दिलंय, तर हे आपण टिकून ठेवण्यासाठी अहोरात्र कष्ट केलं पाहिजे आणि आपल्यासाठी कोण काय करतं याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, आपल्या बाजूने कोण काम करतं याच्याकडे पण लक्ष असलं पाहिजे. कारण आजकाल बरेच अफवे फसवे लोक आपल्या भोवती अवतीभोवती फिरत आहेत, याच्याकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे. स्वाभिमानी आपल्याला विचारणारं, आपल्यासाठी झटणारं कोण आहे याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि ह्याच निमित्तानं मी आज तुम्हाला एवढंच मला सांगायचं आहे की आपण, मी तर म्हणते आजपर्यंतच्या कारकिर्दीमध्ये सीताताईसारखं काम आपल्या केज शहरामध्ये तर आणखीन कुणी केलं असेल असं मला वाटत नाही. म्हणून आपण सीताताईच्या पाठीमागं सतत उभं राहावं एवढंच या ठिकाणी मी माझी इच्छा व्यक्त करते. धन्यवाद, मला या ठिकाणी संधी दिली त्यावर धन्यवाद.